नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथमतः आपलं स्वागत आहे. सातारा पंढरपूर महामार्गावर पिंगळी खांडसरी चौकात भीषण अपघात. दहिवडी नजीक पिंगळी या ठिकाणी खांडसरी चौकात सातारच्या दिशेने येणारी बुलेरो गाडी दहिवडीकडून तडवळे या रस्त्याकडे जाणारी MH 14 GX 3520 यांच्या समोरासमोर झालेल्या अपघातात साताराकडून आलेली बुलेरो गाडी चालकाला गाडीचा वेग आवरला नाही आणि ब्रेक लागला नाही, यातच त्या गाडीचा अपघात झाला. गाडीमध्ये 7 ते 8 व्यक्ती होत्या, त्यामधील जवळपास सर्वच व्यक्ती जखमी झालेले आहेत, तर त्यामधील एक लहान छोटंसं बाळ ते सुद्धा जखमी अवस्थेत आहे. त्यावेळी खांडसरी चौकातील सर्व स्थायिकांनी लगबग करून त्या गाडीतली व्यक्ती बाहेर काढले व रुग्णालयात दाखल केले. त्यावेळी पिंगळी गावचे पोलीस पाटील महेश शिंदे, स्थायिक राहुल पवार, सुधीर कांबळे, दशरथ यादव, विजय सत्रे, संजय जगदाळे आदी उपस्थित.